किंवा सरकारी योजना ज्या असतील त्याबद्दल सर्व्हिस म्हणजेच त्याची त्याच्यासाठी मदत आणि व्हिडिओज जे आहेत त्याच्याबद्दल पूर्ण माहिती समजण्यासाठी व्हिडिओज वगैरे टाकत असतो मी. यामध्ये मित्रांनो आजचा व्हिडिओ असणार आहे जे की शाही साहित्यरत्न लोकशाहीर anna bhau sathe जे होते त्यांच्या नावाने एक विकास महामंडळ आहे. कर्ज योजना म्हणजे व्यवसायासाठी बिनव्याजी कर्ज योजना जी आहे ती काय आहे त्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगतोय आणि त्याच्या पात्रता अटी किंवा त्याला कागदपत्र काय लागतील तर अशा प्रकारची डिटेल माहिती मी सांगणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा असल्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक जी कर्ज योजना आहे त्यांच्या अंतर्गत ते तुम्हाला समजेल. तर सुरुवात करूया मित्रांनो आपण. जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर हे नावाचं चॅनल आहे, या नावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन अपडेट्स जे असतील ते तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर मित्रांनो हा सविस्तर व्हिडिओ पाहण्यासाठी हे बघा आपण ओपन केलं. ओपन केल्यानंतर इथे दिसते तुम्हाला खूप सारे महामंडळ आहेत बघा. जसं की मी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ जे आहे ते ओपन केलं होतं. तर यामध्ये प्रत्येक समाजासाठी एक वेगवेगळं महामंडळ आहे, जेणेकरून व्यवसाय करण्यासाठी जे कर्ज पाहिजे असतं आपल्याला किंवा व्यवसाय वाढवण्यासाठी कर्ज पाहिजे असतं, तर त्या कर्जासाठी आपल्याला सवलत दिली जाते किंवा काहीतरी अनुदान दिलं जातं आणि प्रोत्साहन देण्यासाठी म्हणजे जे व्यक्ती आहेत, जे तरुण मंडळी आहेत त्यांच्यासाठी हे जे महामंडळ आहेत ते खूप जास्त महत्त्वाचं काम करतात मित्रांनो. तर आज आपण पाहूया लोकशाहीर anna bhau sathe विकास महामंडळ मर्यादित, जे की प्रवर्ग म्हणजे उमेदवाराची कास्ट बोलू शकतो आपण जे आहे ती मातंग असेल तर त्यांना या गोष्टीचा लाभ घेता येतो. तर सर्वात महत्त्वाचं, जे व्यक्ती मातंग असतील त्यांच्यासाठीच या गोष्टीचा लाभ आहे मित्रांनो. बाकीच्या वेगवेगळ्या कास्ट जे आहेत ते मी दररोज एक एक व्हिडिओ टाकणार आहे. जसं की बघा पंधरा मंडळ आहेत महामंडळ, तर पंधरा व्हिडिओज जे असतील माझे आजपासून पुढचे ते पूर्ण फक्त महामंडळावरतीच असतील. तर सुरुवात करूया आपण. जेव्हा लोकशाहीर anna bhau sathe हे आपण वेगळ्या Website ओपन करतो, इथे बघा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. न्यू, आता तुम्हाला मी झूम आउट करून दाखवतो थोडंसं. हे बघा इथे N S F D C micro credit finance किंवा महिला समृद्धी योजना आणि शैक्षणिक कर्ज या नवीन योजना आहेत. आणि त्या व्यतिरिक्त आपण जर आपल्या योजना पाहिल्या तर या चार प्रकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत. यामध्ये योजनेच्या अटी काय असतील किंवा कर्ज मंजुरीची प्रक्रिया काय आहे या सर्व गोष्टीची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण कृपया करून व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक योजनेची जी माहिती आहे ती व्यवस्थित भेटेल. आणि याच्यामध्ये डाऊट्स वगैरे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये डाऊट्स विचारू शकता, म्हणजे त्या डाऊटचं जे निराकरण आहे किंवा जे सोल्युशन असेल ते मी तुम्हाला सांगेल. सुरुवातीला आपण पाहूया N S F D C हे नवीन म्हणजे काय आहे. यावरती मी क्लिक करतो मित्रांनो.
आता यावरती क्लिक केल्यानंतर जे पेज ओपन होईल त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो मी काय आहे नेमकं ते. ओके, इथे बघा स्कीम दिलेत त्यांनी. आता N S F D C scheme काय, सुविधा टर्म लोन आहे, महिला समृद्धी योजना आहे आणि एज्युकेशन लोन फॉर स्टुडंट म्हणजे शै-, शैक्षणिक कर्ज जे आहे ते कर्ज तुम्हाला तिथे भेटू शकतं. यामध्ये बघा ती इथं रजिस्ट्रेशनचा ऑप्शन दिला, तिथं रजिस्ट्रेशनचा ऑप्शन दिलेला आहे त्यांनी. या आपण अगोदर काय करूया, याच्यावरती क्लिक करून काही आपल्याला माहिती भेटते तर ते आपण पाहू शकतो. या तीन स्कीम आहेत. आता click here to go back म्हणजे मागच्या Website वर जा म्हणतंय ते. आणि या तीन वेगवेगळ्या स्कीम आहेत, या स्कीमचा रजिस्ट्रेशन आपण करू शकतो. हे बघा इथे तंतू कामाच्या व्यवसायात गुंतलेल्या मातंग समाजाची विशेष दखल, बरोबर. यामध्ये रजिस्ट्रेशन आपण जर करायचा प्रयत्न केला तर आपल्याला इथे पूर्ण गोष्टी रजिस्ट्रेशन करू शकतो आपण. आणि ज्या योजना आहेत मित्रांनो त्या योजनाचा लाभ घ्यायचा असेल तर आपण त्या योजनाचा लाभ घेऊ शकतो. यामध्ये तीन स्कीम आहेत. हे बघा, पहिली आहे, अ, सुविधा टर्म लोन, दुसरी आहे महिला समृद्धी योजना आणि तिसरी आहे शैक्षणिक लोन. ओके, आपण आता डॅशबोर्डवरती जातोय. डॅशबोर्डवरती रजिस्ट्रेशन वगैरे आहे. अधिक माहितीसाठी इथे क्लिक करा म्हणता येते, तर आपण इथे क्लिक करूया. बघा आता इथे त्यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे सविस्तर की काय कशा प्रकारे असणार आहे. माहिती पत्रक, माहिती काय आहे, प्रकल्प मर्यादा एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, म्हणजे एक लाखापर्यंत कोणताही, अ, जो व्यवसाय असेल तो व्यवसाय तुम्ही करू शकता. यामध्ये तुम्हाला एक लाख ते पाच, अ, पाच लाखापर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. या महामंडळाचे कर्ज रक्कम पंच्याऐंशी हजार आणि अनुदान रक्कम दहा हजार आणि लाभार्थीचा सहभाग जे आहे पाच हजार असे एकूण एक लाख रुपये लाभ देण्यात येतो. म्हणजे काय की तुम्हाला जे कर्ज असणार आहे ते कर्ज दिलं जातं पंच्याऐंशी हजार रुपये एक लाखामधून, अनुदान रक्कम असते दहा हजार आणि तुम्हाला स्वतःला खर्च करायचे किती, फक्त पाच हजार. आता परतफेड कशी असणार आहे मित्रांनो याची, तुम्हाला जर दिसत नसेल तर मी थोडंसं आणखी झूम आउट करतो. हे बघा, परतफेड आहे महामंडळ कर्जाची परतफेड तीन वर्षाची म्हणजे छत्तीस महिन्याची असून जो, अ, व्याजदर असणार आहे ते चार टक्के असणार आहे मित्रांनो फक्त, बरोबर. मला म्हणजे तुम्हाला चार पेक्षा जास्त टक्के व्याजदर नसणार आहे त्याला. आणि यामध्ये, अ, मातंग समाजासाठी म्हणजे ज्या पुढील बारा पोट जाती आहेत, हे बघा बारा पोट जाती, त्या पोट जाती सांगतो तुम्हाला मी, त्या जातींच्याच व्यक्तींना या गोष्टीचा लाभ घेता येतो. पहिला आहे मांग, दुसरा आहे मातंग, तिसरा आहे मिनी मादिक, चौथा आहे मादिंग, पाचवा आहे दानखनी मांग, पा-, सहावा आहे मांग महाशी, सातवा आहे मदारी, आठवा आहे राधे मांग, नववा आहे मांग गारुडी, दहावा आहे मांग गारुडी. या दहा, अ, प्रकारचे जे आहेत किंवा अकरावा आणि बारावा मादगी आणि मादिगा या व्यक्तींचा समावेश झालेला आहे याच्यामध्ये. हे समा हे सगळे लाभ घेऊ शकतात, हे व्यक्ती लाभ घेऊ शकतात. यानंतर मित्रांनो आपण पाहूया मुख्य उद्दिष्टे. यामध्ये उद्दिष्टेचं काही जास्त आपल्याला महत्त्वाचं नाही आहे, कारण की त्यांनी सांगितलंय व्यवसाय निर्मिती. आता तुम्ही विचार करा याच्यामध्ये काय काय निर्मिती केली जाते. व्यवसाय घायपाताचे निर्माते, संस्करणक, आयातक, निर्यातक जे पण असतील व्यापारी वगैरे, त्यांच्यासाठी व्यवसाय चांगला करून देणे यासाठी ही योजना चालू केलेली आहे. कधी कर्ज भेटू शकतं, ज्यासाठी तुम्ही पात्र कधी असू शकता, बरोबर. एक नंबर आहे अर्जदार जो आहे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असायला पाहिजे मित्रांनो. दोन नंबरचा आहे अर्जदाराचे वय अठरा वर्षे पूर्ण असावे व पन्नास वर्षापेक्षा जास्त नसावे मित्रांनो. यानंतर तीन नंबरचा आहे अर्जदार हा मातंग समाजाच्या बारा पोट जातीतील असावा. म्हणजे मी जे अगोदर सांगितलं मातंग समाजातील बारा पोट जाती, त्या जातीत किंवा त्या जातीतीलच असावा, तरच त्याला या अण्णासाहेब अण्णा लोकशाहीर anna bhau sathe जे आहेत या योजनेचा लाभ घेता येईल मित्रांनो. चार नंबरचा आहे अर्जदाराने जो व्यवसाय निवडला असेल त्या व्यवसायाचे ज्ञान व अनुभव त्यांच्याकडे असावा. पाच नंबरचा आहे केंद्रीय महामंडळाच्या सर्व योजनासाठी ग्रामीण आणि शहरी भागातील अर्जदारांचे वार्षिक उत्पन्न तीन हजार पर्यंत असा सॉरी तीन लाख पर्यंत असावे आणि राज्य शासनाच्या सर्व योजनासाठी ग्रामीण तसेच शहरी भागातील अर्जदाराचे उत्पन्न हे तीन लाखापर्यंतच असावे, त्याच्यापेक्षा जास्त नसायला पाहिजे. आणि अर्जदाराने या महामंडळातून व इतर कोणत्याही शासकीय उपक्रमातून आर्थिक लाभ घेतलेला नसावा, हे कंपल्सरी आहे. आणि महामंडळाने वेळोवेळी घालून दिलेल्या अटी व शर्ती अर्जदारावर बंधनकारक राहतील, बरोबर. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्यात आणि त्यानंतरच तुम्हाला अप्लाय नाव करायचं आहे. इथे बघा अप्लाय नाव वरती आपण क्लिक करू शकतो, बट त्याच्या अगोदर पाहूया आपण कागदपत्रे काय लागतील. हे बघा, पहिला आहे अर्जदाराचा जातीचा दाखला, तो कंपल्सरी लागणार आहे. त्यावरती मातंग किंवा ज्या बारा जाती आहेत त्यापैकी त्याचा उल्लेख असायला पाहिजे. यानंतर अर्जदाराच्या कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला लागेल मित्रांनो, जेणेकरून तुमचं उत्पन्न जे आहे ते तुम्हाला तीन लाखाच्या आत दाखवता येईल असा असा उत्पन्नाचा दाखला पाहिजे. यानंतर नुकताच काढलेल्या पासपोर्ट साईजचा फोटोच्या दोन प्रती आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती या विकास महामंडळाचा योजनेचा फायदा घेऊ इच्छिणाऱ्या अर्जाबाबतच्या नुकत्याच काढलेल्या पासपोर्ट साईज फोटोच्या तीन प्रती जोडाव्यात, बरोबर. यानंतर चार नंबरचा आहे राशन रेशन कार्ड जे असेल रेशन कार्ड कंपल्सरी लागणार आहे मित्रांनो. आधार कार्ड तर सगळ्यांकडे असतंच, आधार कार्ड, मतदान कार्ड आणि मोबाईल नंबर लागणार आहे.
अर्जदाराचा शैक्षणिक दाखला म्हणजे शिक्षण जे झालेलं आहे, किती शिक्षण झालंय त्याबद्दलचा एक दाखला पाहिजे मित्रांनो यामध्ये. सात नंबरचा आहे, ज्या ठिकाणी व्यवसाय करायचा आहे त्या जागेचा पुरावा पाहिजे की जागा तुम्ही भाड्याने घेतले किंवा स्वतःची आहे, या त्यापैकी भाडेपावती असेल तर भाडेपावती किंवा सातबारा किंवा पी टी आर जर तुमची गावात जमीन असेल तर या गोष्टी तुम्हाला लागतील. यानंतर इथे मित्रांनो जर आपण N S F D C योजनेखाली वाहन खरेदी करण्यासाठी ड्रायव्हिंग लायसन व आर टी ओ कडील प्रवासी वाहतूक परवाना हे लागणार आहे. म्हणजे तुम्ही एन एस मी सांगितलं तुम्हाला N S F D C G योजना आहे त्यामध्ये तुम्ही वाहन खरेदी करू शकता, त्यासाठी ड्रायव्हिंग लायसन पाहिजे आर टी ओ कडचं व्यवस्थित प्रॉपर. यानंतर दहा नंबरचा आहे, वाहन खरेदीच्या खरेदीसाठी वाहनाच्या बुकिंगबद्दल किमतीबाबत अधिकृत विक्रेता कंपनीकडील दरपत्रक. म्हणजे जे आपण बोलतो एखादी गोष्ट घ्याय गाडी घ्यायची आपल्याला तर त्याचं कोटेशन जे आहे ते लागणार आहे मित्रांनो आपल्याला प्रॉपर. व्यवसाय जर करत असेल तर व्यवसायासंबंधी तांत्रिक प्रमाणपत्र तसेच अनुभवाचा दाखला लागेल तुम्हाला. व्यवसायासंबंधी प्रकल्प अहवाल म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट जे बोलतो आपण ते लागेल. आणि खरेदी करायचे म्हणजे जे व्यवसाय करणार आहात तुम्ही ते व्यवसाय करण्यासाठी जे खरेदी काही करणार आहेत, काहीतरी माल खरेदी करणार, त्याचे कोटेशन तुम्हाला तिथे लागणार आहे. आणि चौदा नंबरचा आहे प्रतिज्ञापत्र, जे की शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती तुम्हाला ह्या गोष्टी लागणार आहेत. म्हणजे काय की चौदा कागदपत्र जे आहेत तुम्हाला ते व्यवस्थितपणे लागणार आहेत. ते कागदपत्राची तुम्ही पूर्तता केली तर तुम्हाला या गोष्टीचा लाभ घेता येईल. यानंतर कार्यवाही पाहू आपण की म्हणजे कशा प्रकारे या गोष्टीची म्हणजे पुढे नोंद किंवा पुढे आपण प्रोसेस होते ते आपण पाहूया. जिल्हा कार्यालयात हा जो अर्ज आहे प्राप्त झाल्यानंतर जिल्हा व्यवस्थापक यांनी अर्जासोबत जोडलेल्या संपूर्ण कागदपत्राची छाननी करून त्या प्रकरणात प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून सेवा क्षेत्रात येणाऱ्या राष्ट्रीयकृत बँकेस मंजुरीसाठी शिफारस करतात. बरोबर, म्हणजे आपल्या जो बिझनेस करायचा त्याची पूर्ण माहिती घेऊन ते शिफारस कोण करतं आपल्याला महामंडळ करणार आहे मित्रांनो. नंतर जिल्हा कार्यालयात N S F D C योजनेअंतर्गत अर्ज प्राप्त झाल्यानंतर जिल्हा व्यवस्थापक सर त्या प्रकरणाची नोंद करून कागदपत्राची छाननी करतात आणि प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून जो अहवाल आहे तो प्रादेशिक कार्यालयाकडे शिफारस केली जाते त्याची. आणि हे बघा व्यवस्थित हो जो आहे मुख्यालयात शाखेत प्रादेशिक कार्यालयातून जो अर्ज आलेला आहे कर्ज प्रकरणाची नोंद घेतली जाते आणि कर्ज प्रकरणाची छाननी करून मंजुरी प्रदान केली जाते. तर अशा प्रकारे हे आहे साहित्यरत्न लोकशाहीर anna bhau sathe mahamandal यामार्फत तुम्हाला कर्ज योजनेचा लाभ घेता येतो. इथे अप्लाय नाव जेव्हा आपण करतो मित्रांनो, आता बघा मी अप्लाय नावावरती करतोय क्लिक, क्लिक होत नाहीये व्यवस्थित.
ओके, आता यानंतर आपण पाहूया, हे आपण काय केलं, तीन गोष्टीवरती आपण पाहिलं. कोणतं, N S F F N S F D C scheme बद्दल आपण इथे या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता पाहूया परत बॅक जाऊ आपण. सॉरी मित्रांनो, इंटरचं ते पण आपण पाहिलेलं आहे. आता इथे पाहूया आपल्या योजना. यामध्ये चार प्रकारच्या योजना आहेत. विशेष केंद्रीय अर्थसहाय्य योजना आहे, बीज भांडवल योजना आहे, शिष्यवृत्ती योजना आहे आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती वित्तीय विकास महामंडळ योजना आहे. यावरती आपण जेव्हा शेवटच्यावरती क्लिक करतोय तर आपल्याला जे नवीन पोर्टल ओपन होणार आहे ते वित्तीय विकास महामंडळ जे आहे त्याबद्दलचं ओपन होणार आहे. तोपर्यंत आपण योजनेच्या अटी हे आपण काय करूया, ओपन इन न्यू टॅब यावरती आपण केलेलं आहे. करू शकता. मी खाली नंबर देणार आहे माझा आणि त्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती आणि मदत ही पूर्णपणे भेटेल. व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण की कॉलला रिप्लाय थोडासा उशिरा जातो, तर त्यामुळे व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला या गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे तर तुम्हाला त्या गोष्टीचा व्यवस्थित डिटेलमध्ये माहिती सांगून लाभ दिला जाईल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करताना इथे ऑलवरती क्लिक करा मित्रांनो. धन्यवाद.